नमस्कार सखींनो, आज आपण करणार आहोत महाराष्ट्राची स्पेशल गोडसर चविष्ट अशी पुरणाची पोळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कुकरमध्ये 1 वाटी चणा डाळ घ्यायची आहे. या चणा डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं 5-6 पाण्याने आणि त्यामध्ये पाणी घालायचं, हळद घालायची आणि तेल घालायचं आहे आपल्याला. हे सगळं ढवळून घ्यायचं छान आणि कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपली चण्याची जी डाळ आहे ती छान मऊसर अशी शिजेल. आता कुकर थंड झालेला आहे आपला, तर झाकण उघडून घ्यायचं त्याचं आणि जास्तीचं जे पाणी आहे डाळीमध्ये ते सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. जास्तीचं पाणी काढल्याच्या नंतर हे तुम्ही बघू शकता, आपण डाळीतलं जे जास्तीचं पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे. आता ह्या डाळीला छान वाटून घ्यायचं आपल्याला. वाटल्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता चण्याची डाळ वाटून झालेली आहे. तर या वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ होती, तर 1 वाटीला थोडं कमी अशी साखर घ्यायची आहे आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे. गूळ आणि साखर दोघांचं कॉम्बिनेशन पुरणाच्या पोळीला अतिशय छान जातं, चवीला पण छान लागतं. एकदा नक्की तुम्ही जर केलं नसेल तर नक्की करून बघा, खूप छान अप्रतिम लागते पुरणाची पोळी. तर बघू शकता मी साखर आणि गूळ दोन्ही घातलेला आहे यामध्ये. याला छान ढवळून घ्यायचं आता आणि गूळ आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला ही डाळीचं वाटण आहे हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण अतिशय छान असं तयार होणार आहे. बघा तुम्ही गूळ हळूहळू विरघळतोय. तर असंच आपल्याला या सगळ्या याला 10 ते 12 मिनिटं लागतात पुरण शिजायला. थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता बघा ते हळूहळू थोडं घट्ट होणार आणि आपलं पुरण हे रेडी होऊन जाईल. यामध्ये थोडी वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड घाला, चवीला अतिशय छान लागतं. आणि हरभऱ्याची डाळ पचायला जरा जड असते, तर वेलची पूड आणि जायफळामुळे थोडी ती पचायला हलकी होते, तर नक्की घाला. तर बघा आपलं पुरण शिजलेलं आहे. आता याला आपण थोडं थंड होऊ देऊ, हे थंड करायला ठेवू आणि आता आपण कणिक भिजवून घेऊया. तर एका ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, 1 चमचा तूप आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला सगळे जिन्नस पिठासोबत छान एकजीव करून घ्यायचे सुरुवातीला आणि थोडं थोडं पाणी घालून मऊसर अशी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवती आहे. तर छान मऊसर अशी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. हिला छान एकजीव असं मळून घ्या. तुम्ही जितकं मळाल तितकी आपली पुरणाची पोळी खूप छान होणार आहे, मऊ होणार आहे. तर बघू शकता मी छान अशी मऊसूत अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर एक 10-12 मिनटं तिला छान झाकून ठेवा, जेणेकरून कणिक आपली मुरेल आणि आपल्या पुरणाच्या पोळ्या अतिशय चविष्ट होतील. तर आपलं पुरण इकडे थंड झालेलं आहे. आता कणकेचा एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा. थोडं तांदळाची पिठी लावायची पोळपाटावर आणि अशी छोटीशी चपाती करून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये आपलं जे थंड झालेलं पुरण आहे त्याचा गोळा भरायचा आणि याच्या सगळ्या कडा कणकेच्या लावून घ्यायच्या आहेत. आपल्याला जास्तीचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये छान पुरण भरलेलं आहे आणि असं फिरवून जसं मोदकाची पारी तयार करून आपण करतो तसंच करायचं आहे आपल्याला. आणि वरचं जे पीठ आहे जास्तीचं ते काढून घ्यायचं आणि जशी आपण भाकरी करतो तशी पुरणाची पोळीची जी गोळा आहे तो एकदा हातावर छान गोल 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 असा करून घ्या, पसरवून घ्या. म्हणजे जे जे पुरण आहे ना ते संपूर्ण कडेपर्यंत लागतं चपातीला. बघू शकता तुम्ही असं हातावर छान फिरवून घ्या हा कणकेचा गोळा. आणि बघा तुम्ही पुरण सगळीकडे लागलेला आहे अशा पद्धतीने. आणि मऊसूत हाताने अलगद अशी पुरणाची पोळी तुम्ही लाटून घ्या. ही लाटल्यानंतर आपला तवा गरम झालेला आहे. गरम तवा करून त्याला तव्याची आच एकदम मंद ठेवा, जेणेकरून पुरणाची पोळी टाकल्यावर ती जळणार नाही. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी तव्यावर ही पोळी टाकलेली आहे. आता ही पोळी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. तूप लावायचं त्याला, तूप पूर्ण आतपर्यंत मुरतं पोळीच्या. आणि ही आपल्याली छान अशी तुपात मुरलेली पुरणाची पोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान टम्म फुगते ही पोळी, चवीला अतिशय छान लागते. तूप अगदी भरभरून मुरलेलं असतं यामध्ये, अजून काय हवंय. तर चला या सणासुदीला अशी पुरणाची पोळी नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा प्रकारे तुम्ही पण ही पुरणाची पोळी करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली, कशी वाटली. तर या सणाला ही मऊसूत तुपात अगदी भिजलेली पुरणाची पोळी नक्की करा. Thank you for watching.